न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
आज नऊ जुलै देश पातळीवरल्या डाव्या डावे पक्ष, जनसंघटना, लोकशाही पक्ष, इतरही वेगवेगळ्या असलेल्या डाव्या विचाराशी जवळीकता असणाऱ्या जनसंघटनांनी आज केंद्र सरकारच्या धोरणाच्या विरोधात देश पातळीवर संप जाहीर केलाय. त्या संपाचा एक भाग म्हणून या ठिकाणी आज आपण एकत्र येत आहोत. खरं म्हणजे केंद्र सरकार सध्या जी काही भूमिका घेऊन काम करते ती भूमिका, ते कार्य या देशातील शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या, महिलांच्या, युवकांच्या आणि तरुणांच्या जीवन उद्ध्वस्त करणारं असं काम करून राहिले. म्हणून या सरकारनं जे जनसुरक्षा विधेयक बिल आणलंय ते बिल या देशातल्या कष्टकरी सर्वसामान्य जनतेला आणि संघटनात्मक जीवन जगणाऱ्या कामगार वर्गाला पेलवणार नाहीये, ते त्याच्या हिताचं नाहीये, ते त्याच्या विरोधात आहे. म्हणून हे जनसुरक्षा विधेयक बिल केंद्र सरकारनं रद्द करावं या मागणीसाठी देशातील पंचवीस कोटीहून अधिक कामगार आणि कामगार संघटनांनी बंद पुकारला आहे. त्याचा हा एक भाग आहे. खरं म्हणजे मुक असलेलं केंद्र सरकार आणि बहिरं असलेलं राज्य सरकार या दोन सरकारच्या विरोधात या देशातील कष्टकरी कामगार या सर्वांना एकत्र आणून यांना जागेवर आणण्याचं काम आपल्याला करावं लागेल. तुम्हाला आठवण देतो, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्ता अठ्ठावीस मध्ये ब्रिटिश सरकारनं पार्लमेंटमध्ये जनसुरक्षा विधेयक बिल आणलं होतं. त्यावेळेला हे बहिरं सरकार आहे, याला या देशातल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या भावना, विचार समजत नाही, ऐकू येत नाही. म्हणून त्यावेळेला भगतसिंगांनी सत्त्याण्णव वर्षापूर्वी असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकला होता. ते सामाजिक सुरक्षा बिल आज सत्त्याण्णव वर्षानंतर या देशातलं केंद्रातलं भाजपचं सरकार, आर एस एसच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं सरकार ते आणू पाहत आहे. आणि ते बिल जर आणलं तर या देशातला कष्टकरी, कामगार, सुशिक्षित, बेरोजगार महिला यांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून संपूर्ण देशभर सत्तेच्या जवळपास असणारे जर सोडून दिले तर बाकीचे सर्व कष्टकरी वर्ग एकत्र येऊन देश पातळीवर हा संप यशस्वी आज करत आहे. त्याचा एक भाग आपण या ठिकाणी घेत आहोत. जास्त मी तुमच्या समोर बोलणार नाही. मग अशी भाषणं तुमच्या घोषणा ऐकल्या त्यावेळेला मला याच ठिकाणी चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दुष्काळ कालखंडातले दिवस माझ्या समोर आठवले. गेली साठ वर्ष लाल बावट्याचा झेंडा खांद्यावर घेऊन या तालुक्यामधलं काम जे काही डाव्या विचाराचे पक्ष आणि जनसंघटना होत्या त्यांच्या वतीने करत आलो. आज आमच्यासारखे वयोवृद्ध झाले, पण एक आम्हाला आनंद आहे का हा आमचा वारसा चालवणारी नवी पिढी, नव्या महिला, नवीन तरुण मुलं या ठिकाणी येत आहेत आणि हा वारसा, हा झेंडा खांद्यावर घेऊन केंद्रातल्या आणि राज्य सरकारतल्या शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या विरोधातल्या धोरणाच्या विरोधात संघर्षामध्ये उभा ठाकलेला जो आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदर आणि अभिमान वाटतो. म्हणून ही सुरुवात आहे. कोणताही लढा एकदा सुरू झाल्यानंतर त्याचा शेवट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा लढा आपल्याला सातत्यानं चालू ठेवावा लागेल. याचा शेवट त्याच वेळेला होईल का ज्या वेळेला या देशातलं केंद्र सरकार सामाजिक सुरक्षा विधेयक बिल हे मागं घेईल तेव्हा हा लढा हा संपेल. म्हणून या लढ्याची जी सुरुवात झाली हा लढा यशस्वी करण्यासाठी जोपर्यंत आपण विजयी होत नाही तोपर्यंत आपण आपलं कार्य चालू ठेवावं. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं, डाव्या जनसंघटनांच्या वतीनं, डाव्या पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा या ठिकाणी निषेध करतो आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी तो हयात संघर्षाची भूमिका ठेवून आपण सर्वजण एकत्र येऊन लढूया ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. इन्कलाब.
आज या ठिकाणी अकोल्याच्या तहसील कार्यालयावर लाल बावट्याच्या वेगवेगळ्या संघटनांना घेऊन प्रति सरकारच्या भूमिकेमध्ये चोवीस वर्ष या तालुक्यामध्ये ज्यांनी काम केलं तो लाल बावटा आज या ठिकाणी येऊन धडकलेला आहे. आमच्या कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत ते आमच्या नेत्यांनी मांडलंय, परंतु या तालुक्याचे महान असे माननीय कार्यसम्राट आमदार यांनाही आम्ही या ठिकाणी काही आठवण करून देत आहोत. आपण जनतेला वेगवेगळे आश्वासन दिलेले आहेत. आपण स्वतःला कार्यसम्राट म्हणवतात. जो काही विकास केलेला आहे तो विकासही आज दिसून येत आहे, परंतु दिलेली आश्वासनं आपण पूर्ण केली पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आमचं दुसरं सांगणं आहे, आमदार साहेब, मवेशी सारख्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय अकोले तालुक्यामध्ये वेगवेगळे रुग्णालय आहेत, परंतु त्या ठिकाणी सर्पदंशाचं औषध लस उपलब्ध नसल्यामुळं काही लोकांना त्या ठिकाणी मृत्युमुखी पडावं लागलं. याकडे आपण लक्ष देणार आहात का नाही? अति पावसानं भाताची रोपं सडली, त्याच्याकडे आपण लक्ष देणार आहात का नाही? अवकाळी पावसाचे पंचनामे आपण कबूल केले होते, त्याच्याकडे आपण लक्ष देणार का नाही? या सगळ्या मागण्यांच्या बरोबर मोदी सरकारनं जे काही कामगार आणि शेतकरी विरोधी धोरण घेतलं आहे ते तातडीने मागे घेतलं पाहिजे, हितनीची सक्ती बंद केली पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन अहमदनगर जिल्ह्यामध्ये नगर संगमनेर अकोल्याच्या वेगवेगळ्या कार्यालयावर आज आम्ही या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे आणि तातडीने यावर कारवाई झाली पाहिजे ही विनंती आम्ही या ठिकाणी करत आहोत.